नमस्कार, मी Sushma पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आंबोली बनवणार आहोत, पण ही आंबोली एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. कोणताही पदार्थ आपण एकाच पद्धतीने बनवून खाण्यापेक्षा तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ला तर घरी सर्वांना तो पदार्थ खायला नक्कीच आवडेल. हा मी इडलीचा पीठ घेतला आहे. इडलीच्या पिठाचा मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही चॅनल पेजवरती जाऊन बघू शकता. ही मी ओली मटार आणि फणसी बॉईल करून घेतली आहे. या दोन्हीही भाज्या बॉईल करताना मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलं होतं. आपण आता ह्या दोन्हीही भाज्या या पिठामध्ये ॲड करून घेऊया. या भाज्यांसोबत आपण बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली शिमला मिरचसुद्धा ॲड करणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि थोडासा अर्धा ग्लास पाणी. पाणी ॲड केल्यानंतर आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मी या पिठामध्ये दही किंवा सोडा बिलकुलही यूज नाही केलेला आहे. मिक्स करून झाला आहे. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. छान गरम झाला आहे. घालून घेऊया तेल. तेल घातल्यानंतर आपण लगेचच पिठाचा जो बेटर बनवला होता तो घालून घेऊया. हा बेटर घातल्यानंतर आपण पलित्याने साईडने कवरअप करून घेणार आहोत. आंबोली बनवण्याची जी साईज आहे ती आपण मीडियमच ठेवणार आहोत. कवरअप करून झाला आहे. आपण तव्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी स्टीम करून घेणार आहोत. आंबोली छान स्टीम करून झाली आहे. आपण तिला एका ताटामध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाच्या सुद्धा आंबोल्या करून घेणार आहोत. ह्या पिठामध्ये मी कांदा घालायची विसरून गेली, पण तो कांदा कच्चा न घालता त्या कांद्याला जसं आपण फोडणीसाठी फ्राय करतो त्या पद्धतीने फ्राय करून घेतलं आणि घातलं तर आंबोली फार टेस्टी बनते. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. इडलीच्या पिठापासून आपण बरेच पदार्थ बनवू शकतो. हा पीठ तयार कसा करायचा याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, तुम्ही चॅनल पेजवरती जाऊन नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघताना चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूलाच ऑल बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. सर्व पिठाच्या आंबोल्या मस्त गरम गरम बनवून झाल्या आहेत. आपण आता त्यांना फटाफट सर्व करणार आहोत खाण्यासाठी. खूप टेस्टी, पौष्टिक आणि सॉफ्ट बनतात ह्या आंबोल्या. एकदा घरी नक्की बनवून बघा. ह्या प्रकारे बनवलेली आंबोली तुम्ही कशासोबतसुद्धा सर्व करू शकता किंवा काहीच नसेल असंच खाल्लं तरी काही हरकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनल पेजला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.